लक्ष्मण हाके सरांच्या केसाला जर धक्का लागला ना, मी मेंढपाळ या नात्याने सांगतो, जसे आम्ही हातामध्ये शस्त्र घेऊन लढाई केल्या ना उघड्या मैदानावरती, तसे रणांगणामध्ये थोड्या दिवसात पाहायला मिळेल जर माफी नाही मागितली तर.
लोकशाही मार्गाने उत्तर देणे हे आम्हाला अपेक्षित होतं, पण अमोल मिटकरी यांनी सुरुवात केली आणि जी भाषा वापरली एकदम खालच्या पद्धतीची की तुमची देऊ, परत नागपूरचा जो कोण प्रवक्ता आहे पवार नावाचा, तो म्हणतोय की याला निपटवून टाकू, म्हणजे ही यांची भाषा कुठली?
तू वैयक्तिक धनगर समाज ओबीसी समाजाच्या विरोधात निधी वाटप होऊ नये याकरता जे काटकारस्थान रचतोस तर ते तुला आम्ही होऊ देणार नाहीये.
दादांविषयी आम्ही ज्या मागण्या केल्यात ना, दादांनी आम्हाला सरळ त्या शब्दांवरती उत्तरे द्यावीत. हे असल्या मध्येच भुरट्याच्या उभे राहून आम्हाला बोलण्याची काय गरज?
पण इथल्या व्यवस्थेने जाणीवपूर्वक धनगर समाजाला कुठेतरी टार्गेट करून असले घासलेट चोर समोर आणून आमच्या समाजाचं नेतृत्व संपवण्याचं काम जे करत आहेत.
8 दिवसामध्ये तुम्हाला वॉर्निंग देत आहेत की तुम्हाला महाराष्ट्रात तुमच्या तोंडावरती काळं फासू आम्ही.
या अमोल मिटकरीला ज्याच्यावरती घासलेट चोर असा आरोप आहे, बाजारू विचारवंत म्हटलं जाते, याला आम्ही थेट आपल्या माध्यमातून इशारा देतोय की येणाऱ्या काळात या 8 दिवसामध्ये जर तू माफी नाही मागितली, प्राध्यापक लक्ष्मण
भाषा पाहिलेली आहे, नक्की मिटकरींनाच का इशारा आहे?
नाही, आम्ही दोघांचीही भाषा बघितली, पण सुरुवातीला हाके सरांनी जो निधीच्या बाबत सन्माननीय अजितदादा यांना जो प्रश्न उपस्थित केला होता त्याला राष्ट्रवादी पक्षाच्या किंवा कुठल्याही कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी लोकशाही मार्गाने उत्तर देणे हे आम्हाला अपेक्षित होतं, पण अमोल मिटकरी यांनी सुरुवात केली आणि जी भाषा वापरली एकदम खालच्या पद्धतीची की तुमची देऊ, परत नागपूरचा जो कोण प्रवक्ता आहे पवार नावाचा, तो म्हणतोय की याला निपटवून टाकू, म्हणजे ही यांची भाषा कुठली? त्यामुळे आज आम्ही सर्व धनगर समाज बांधव, यशवंत संघर्ष सेनेचे सर्व पदाधिकारी या अमोल मिटकरीला ज्याच्यावरती घासलेट चोर असा आरोप आहे, बाजारू विचारवंत म्हटलं जाते, याला आम्ही थेट आपल्या माध्यमातून इशारा देतोय की येणाऱ्या काळात या 8 दिवसामध्ये जर तू माफी नाही मागितली प्राध्यापक लक्ष्मण हाके सर यांची, तर तुला महाराष्ट्रात आम्ही कुठेही फिरू देणार नाही.
येळकोट येळकोट.
तुमचं काय म्हणणं?
माझं म्हणणं एवढंच आहे की जे वक्तव्य केले आहे अमोल मिटकरींनी, तर त्यानं हे वक्तव्य वापस घेऊन हाके साहेबांची माफी मागावी, अन्यथा 8 दिवसामध्ये तुम्हाला वॉर्निंग देत आहेत की तुम्हाला महाराष्ट्रात तुमच्या तोंडावरती काळं फासू आम्ही.
अहो, पण मिटकरींची भाषा पाहिली, हाकेंची भाषा काही कमी नव्हती, त्याच तोडीस तोडच होती ना?
नाही, मिटकरींनी ज्यावेळेस हाके साहेबांनी त्यांना प्रश्न लोकशाहीच्या अजितदादांना प्रश्न उपस्थित केला की धनगर समाज व ओबीसी समाजाच्या निधीबाबत प्रश्न उपस्थित केला होता, तर मिटकरीला एवढं सांगू इच्छितो की तू पृष्ठभाग सुजू हे खालच्या लेवलची जे भाषा आहे हे बंद कर, अन्यथा धनगर समाजातील पूर्ण महाराष्ट्र तुझ्या विरोधात आहे आणि तुला आम्ही महाराष्ट्रभर फिरू देणार नाहीये. हे तुला गाफील राहू नकोस की हे काय करणार, पण तू वैयक्तिक धनगर समाज ओबीसी समाजाच्या विरोधात निधी वाटप होऊ नये याकरता जे काटकारस्थान रचतोस तर ते तुला आम्ही होऊ देणार नाहीये.
आज बारामतीमध्ये हाके यांच्या विरोधात आंदोलन केलं गेलं आणि त्यांच्या प्रतिमेला जोडे मारले गेले.
नक्कीच तसं तर आम्हाला जोडीही मारता येतात, आम्हाला त्यांना आक्षेपार्ह शब्दामध्ये उत्तरही देता येतात, जसं त्यांना बोलता येतंय सर तसं आम्हालाही बोलता येतंय. परंतु आम्ही ज्या भूमिकेवरती आहे, ज्या विषयांवरती आहे ते उत्तरं सोडून वैयक्तिक एखाद्या गोष्टीवरती त्यांनी बोलायचं कुठल्या हातामध्ये घेतलं गेलेलं आहे? माकडतोंडे असेल किंवा हाके कुठला तरी काय असेल, अहो पण आमच्यासारखा एक कार्यकर्ता जर समाजाच्या न्याय हक्कासाठी जर लढतो तर त्याला आडवा येण्याचा हा कोण? एखाद्या ताटाखालनं मांजर म्हणून आम्ही जगणाऱ्यातले नाही, आम्ही लढणाऱ्यातले आहोत गोरगरिबांच्या हक्कासाठी, न्याय हक्कासाठी. आणि तिथे जर आडवा आला तर धनगर म्हणून सांगतो, आडवा करून त्याच्या छातीवरती उभे राहून आम्ही न्याय हक्कासाठी मागण्या करू. आणि एक मी सांगतो, लक्ष्मण हाके सरांच्या केसाला जर धक्का लागला ना, मी मेंढपाळ या नात्यानं सांगतो, जसे आम्ही हातामध्ये शस्त्र घेऊन लढाई केल्या ना उघड्या मैदानावरती, तसे रणांगणामध्ये थोड्या दिवसात पाहायला मिळेल जर माफी नाही मागितली तर. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मल्हार, जय अहिल्या.
नाही नाही, बरोबर आहे तुम्ही जे म्हणतायत, पण महाराष्ट्रात अशा पद्धतीने हाणामारीच्या भाषेवर येणं हे कितपत योग्य आहे?
नक्कीच नक्कीच हाके सर, तुम्ही कुठलीही पोस्ट बघा, अगोदर न्याय हक्काविषयी बोलतात, अजितदादांशी बोलतात. हा एक कोणता व्यक्ती एखाद्याच्या ताटाखालचा मांजर म्हणून जगणारा, एखादा शब्द घेऊन आम्हाला बोलणारा, आम्ही यांना बसतो का? संविधानामध्ये आम्हाला अधिकार दिलेले आहेत, भारतीय नागरिक म्हणून बोलतोय.
अजित दादांचा कार्यकर्ता, दादांना काय सांगायचं?
दादांविषयी आम्ही ज्या मागण्या केल्यात ना, दादांनी आम्हाला सरळ त्या शब्दांवरती उत्तरे द्यावीत. हे असल्याने मध्येच भुरट्याच्या उभे राहून आम्हाला बोलण्याची काय गरज? त्यातले आहोत का आम्ही?
बरोबर आहे. ज्या पद्धतीने लक्ष्मण हाके यांच्या विरोधात राष्ट्रवादीचे पदाधिकारी फक्त मिटकरीच नाही तर अनेक प्रवक्ते त्यांच्यावर बोलताना आपण पाहायला मिळतात, अशा वेळेस अजित दादांना काय तुमची मागणी?
नाही, सन्माननीय अजितदादा यांना आमची एकच मागणी आहे की या महाराष्ट्रातल्या धनगर समाज बांधवांचं जर आपल्याला मत पाहिजे असेल तर जे काही राष्ट्रवादीमध्ये असे बाजारू विचारवंत ज्याच्यावरती घासलेटचोर असे आरोप आहे अशाला आपण बाजूला करावा, अन्यथा येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये धनगर समाज म्हणून आम्ही निश्चितपणे कुठल्याही म्हणजे महाराष्ट्रातला कुठल्याही कानाकोपऱ्यातला धनगर समाज बांधव आपल्याला मतदान करणार नाही.
तुमचं काय म्हणणं आहे नक्की या सगळ्या वातावरण या भाषेच्या स्तरावर?
नक्कीच आधी भाषा कुणी वाकडी वापरली याचा आधी आपण तो व्हिडिओ बघावा. माननीय लक्ष्मण हाके साहेब ज्यांच्या पाठीमागे अख्खा महाराष्ट्रातील धनगर समाज यशवंत संघर्षणा या नात्याने यशवंत संघर्षणाचा पदाधिकारी संघटक म्हणून मी हाके साहेबांना अशी विनंती करतो की हाके साहेब तुम्ही अजिबात घाबरू नका, महाराष्ट्रामधला अख्खा धनगर समाज तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. आणि राहिला विषय त्या सरत्या कांद्याचा, तर अजितदादांना मी एवढीच विनंती करतो की अजितदादा येणाऱ्या काळामध्ये आता नासका कांदा जर तुम्ही ठेवला तर असे अख्खे कांदे हा एकटा असा नासका कांदा सडू शकतो, तर हा कांदा आपण उचलून फेकावा एवढीच तुम्हाला विनंती करतो.
एकट एकट.
विष्णुभाऊ, मला तुमच्याविषयी प्रश्न आहे की तुम्ही सुद्धा लक्ष्मण हाके यांच्यावर टीका केली होती आणि तुमची भाषा ही काय मिटकरींपेक्षा काही वेगळी नव्हती.
नाही, मुळात प्राध्यापक लक्ष्मण हाके सर यांच्यावर मी तेव्हाही, तुम्ही आताही माझा व्हिडिओ बघा, मी तेव्हाही कुठेही टीका केली नाही. पण ज्यावेळी सन्माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांनी धनगर समाजाच्या आरक्षणाला पाठिंबा दिला, निश्चितपणे एक धनगर समाज बांधव म्हणून आम्ही त्या ठिकाणी जाऊन मनोजदादा जरांगे यांचे आभार व्यक्त केले. आणि ज्यावेळी वडीगोद्रीला उपोषण चालू होतं त्यावेळी लक्ष्मण हाके सर यांचंही उपोषण योग्य आहे हे मी त्यावेळेस बोललेलो आहे. आपण कधीही ती मीडियामध्ये आपण न्यूज चेक करू शकता.
मग आता इशारा काय नक्की?
आता आमचा एवढाच इशारा आहे की स्वर्गीय BK कोकरे साहेब असतील, म्हणजे तेव्हापासून धनगर समाजाला जागृत करण्याचं काम हे कोकरे साहेबांनी केलेलं आहे, जानकर साहेबांनी केलेलं आहे, अण्णासाहेब डांगे यांनी केलेलं आहे, प्रकाश शेंडगे साहेब यांनी केलेलं आहे. आताच्या काळात गोपीचंद पडळकर साहेब हे करत आहेत आणि त्या पुढेही जाऊन आता प्राध्यापक लक्ष्मण हाके हे करत आहेत. पण इथल्या व्यवस्थेने जाणीवपूर्वक धनगर समाजाला कुठेतरी टार्गेट करून असले घासलेट चोर समोर आणून आमच्या समाजाचं नेतृत्व संपवण्याचं काम जे करत आहेत घासलेट चोर अमोल मेटकरी याला आमचा एवढाच इशारा आहे, येणाऱ्या 8 दिवसामध्ये तू सन्माननीय हाके सरांची माफी नाही मागितली तर तुझ्या तोंडाला आम्ही काळे फासू आणि तुला महाराष्ट्रात कुठेही फिरू देणार नाही.
नक्कीच हे सगळे लक्ष्मण हाके यांचे समर्थनार्थ पुढे आलेले लोक आहेत आणि ज्या पद्धतीने भाषा वापरली गेली त्या भाषेचं समर्थन नक्कीच दोन्ही बाजूनी कोणी करणार नाही. मात्र अमोल मिटकरी हे जर महाराष्ट्रात कुठे दिसले आणि त्यांनी 8 दिवसात माफी नाही मागितली तर त्यांच्या तोंडाला काळं फासण्याचा इशारा या कार्यकर्त्यांनी दिला. अभिजित दराडे, महाराष्ट्र ऑनलाईन, पुणे.